नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी कर्मचारी कृती समिती, अंगणवाडी संघटना भारतामध्ये आक्रमक झाले. तर अंगणवाडी संघटनांनी या पत्रामध्ये anganwadi sevika आणि मदतनीस ताईंसाठी काय मागणी करण्यात आले आणि या पत्रामध्ये सर्व भारतामध्ये जेवढे राज्य आहे आणि ज्या राज्याचे अंगणवाडी संघटना जे पदाधिकारी असेल त्यांचे या पत्रावरती सिग्नेचर असेल आणि हे पत्र या ठिकाणी आपलं निवेदन देण्यात येणार आहेत. हे निवेदन आहेत तर सरकारला हे निवेदन देण्यात येणार आहेत की भारतामध्ये जेवढे राज्य आहेत त्यांचे जे पदाधिकारी आहेत संघटनेचं त्यांचे सिग्नेचर आहे या पत्रावरती. आणि हे पत्र इंग्लिशमध्ये देण्यात आले. तर इंग्लिशमध्ये का देण्यात आले? कारण हे सर्व भारतामध्ये जेवढे अंगणवाडी संघटना आहे त्यांचे पदाधिकारी आहेत त्यांचं या पत्रामध्ये सिग्नेचर आहे आणि त्यांनाही वाचता यावं म्हणून त्यांनी इंग्लिशमध्ये या ठिकाणी सर्व मुद्दे, सर्व कोणकोणते मागणी आहेत आणि कोणत्या तारखेला ही मागणी पूर्ण झाली नाही तर पूर्ण भारता पूर्ण भारतातून जे अंगणवाडी संघटना आहेत, जे पदाधिकारी आहेत ते कोणत्या तारखेला दिल्लीला आंदोलन, जंतर मंतर येथे आंदोलन केले जाणार आहेत तेही आपण डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका ताईनो. या मागण्या कोणकोणत्या आहे इंग्लिशमध्ये देण्यात आले या पत्रामध्ये, या निवेदनमध्ये हे इंग्लिशमध्ये सर्व लिहिण्यात आले. तर मी तुम्हाला ट्रान्सलेट करून दाखवणार आहेत, मराठीमध्ये ट्रान्सलेट करून दाखवणार आहे की या पत्रामध्ये काय देण्यात आले. आणि व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी अपडेट देत असतो, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर टाईमपास न करता तुम्हाला या पत्रामध्ये इंग्लिशमध्ये आहे ते मराठीमध्ये तुम्हाला ट्रान्सलेट करून दा दाखवतो. आणि बघा, व्हिडिओ जास्त लाँग होणार आहे कारण भरपूर मोठं हे हा निवेदन पत्र आहे. या निवेदन पत्रामध्ये कोणत्या तारखेला आंदोलन केले जाणार आहे जंतर मंतरवरती, जे हे जर हे मागण्या पूर्ण केले नाही तर पूर्ण भारतामध्ये जेवढी संघटना आहे, जे ज्या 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 राज्यामध्ये अंगणवाडी संघटना जे सर्व राज्यामध्ये आहे ते एकत्र येऊन जंतर मंतर येथे दिल्ली येथे आंदोलन केले जाणार आहेत. चला तर आपण हे पत्र कोणतं आहे इंग्लिशमध्ये, तर बघा हे पत्र आहे, तुम्ही तुमच्या ग्रुपवरती पाहिलं असेल, अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समिती हे पत्र आहेत. तर या ठिकाणी हे सर्व इंग्लिशमध्ये देण्यात आले बघा. तर Government of India, New Delhi, Honourable Minister, Women and Child Development Department, Government of India, Shastri Bhavan, New Delhi. Subject काय दिले? इम्प्लिमेंटे implementation implementation of the judgement of Supreme Court, civil application हे सर्व या ठिकाणी देण्यात आले सब्जेक्ट. तर आपल्याला हे सर्व मराठीमध्ये ट्रान्सलेट आपल्याला बघायचं आहे.
हा जो पत पत्र दिले, हा निवेदन आहे. हा निवेदन तुम्हाला तुम्ही पाहिलं असेल तर तुमच्या ग्रुपवरती पाहिलं असेल तर सर्व इंग्लिशमध्ये देण्यात आले, कोणकोणते मुद्दे देण्यात आले आणि कोणकोणते मुद्दे या ठिकाणी देण्यात आले आणि मागणी केली आणि कोणत्या तारखेला जर हे मुद्दे आहेत, हे मागणी पूर्ण झाली नाही तर दिल्ली जंतर मंतर येथे कोणत्या तारखेला आंदोलन केले जाणार आहेत हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर बघा या ठिकाणी हे बघायचं आहे इम्पॉर्टंट. बघा या ठिकाणी तुम्हाला जसं बोललो अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समिती म्हणजे पूर्ण राज्यामध्ये जसं पदाधिकारी संघटना तयार केले त्यांचं सिग्नेचर आहे. तर या ठिकाणी बघा महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, झारखंड, उत्तर प्रदेश, हरियाणा, राजस्थान, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तराखंड, छत्तीसगड, महाराष्ट्र आणि आसाम असं या या राज्यामध्ये जी संघटना अंगणवाडी कर्मचाऱ्यांची त्यांची या ठिकाणी सिग्नेचर देण्यात आली आली आहेत आणि एकच निवेदन देण्यात येत आहेत. तर बघा चला तर आपण हे इंग्लिशमध्ये आहे ते आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट तुम्हाला करून देतो, कारण भरपूर ताईंना माहीत नाही की याच्यात काय मागणी केली आणि काय आहे हे समजलं नसेल तर हा व्हिडिओ बघू शकता आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओ स्किप केल्यानंतर काय होईल तुम्हाला समजणार नाही या ठिकाणी काय दिले. तर बघा हे आपण ए टू झेड आपल्याला बघायचं आहे. बघा अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचं हे निवेदन पत्र आहे. नीलकंठ आपट तळमजला महागिरी ठाणे पश्चिम हे या या ज्या ऑफिसमधून हे निवेदन तयार करण्यात आले. माननीय प्र पंतप्रधान भारत सरकार नवी दिल्ली, माननीय मंत्री महिला आणि बालविकास विभाग भारत सरकार शास्त्री भवन नवी दिल्ली. व्हिडिओ जा स्पीडमध्ये घेणारे समजून घ्यायचं आहे, कारण व्हिडिओ जास्त लाँग होणार त्याच्यामुळे मी स्पीडमध्ये घेत आहे. तर या ठिकाणी बघा उपग्रॅज्युएटी आणि गुजरात उच्च न्यायालयाचे दिवाणी अर्ज क्रमांक सुद्धा दे देण्यात आले या ठिकाणी गुजरातचं आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची अंमलबजावणी दिवाणी क्रमांकसुद्धा या ठिकाणी देण्यात आला आहे गुजरातचं. पुढे बघा या ठिकाणी काय म्हटले, अंगणवाडी सेविकांच्या अस्थायीबाबत हे निवेदनपत्र आहे. तर बघा या ठिकाणी दो वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी जंतर मंतर नवी दिल्ली येथे निदर्शन केले जाणार आहेत. तर वीस दोन दोन हजार पंचवीस जंतर मंतर या मैदानावर नवी दिल्ली येथे निदर्शन केले जाणार आहेत. तर आपल्याला डिटेलमध्ये बघायचं ते सर्व इंग्लिशमध्ये देण्यात आले. तर बघा या ठिकाणी महोदय, देशातील anganwadi sevika आणि मदतनीसांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आम्ही खालीलप्रमाणे सादरीकरण करत आहोत. तर बघा एकात्मिक बालविकास सेवा योजना, सहा महिने ते बहात्तर महिने वयोगटातील मुले हे देशाची भविष्यातील मानव संसाधन आहेत. महिला आणि बाल विकास मंत्रालयाने या मुलांच्या कल्याणासाठी विकासासाठी आणि संरक्षणासाठी विविध उपाययोजनांची संकल्पना आखली आहे. या उद्देशाने दोन ऑक्टोबर दो एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी भारत सरकारने एकात्मिक बालविकास कार्यक्रम सुरू केला, जो भारत सरकारच्या प्रमुख कार्यक्रमापैकी एक आहे आणि बालपण काळजी आणि विकासाच्या जगातील सर्वात मोठा आणि अद अद्वितीय कार्यक्रमापैकी एक आहे. हा कार्यक्रम एकीकडे देशाच्या अनौपचारिक शिक्षणाचे प्रतीक आहे आणि दुसरीकडे या मुलांमधील कुपोषण, आजारपण, कमी शिक शिकण्याची क्षमता आणि मृत्यूदर यांचे दुष्टचक्र तोडण्याचा प्रयत्न आहे. दोन हजार अकरामध्ये भारत सरकारने केलेल्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येच्या सुमारे अठरा कोटी झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुले होती. हा कार्यक्रम झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुले, गर्भवती महिला आणि स्तनदा आणि किशोरवयीन मुलींपर्यंत पोचव पोचवावा यासाठी सरकारने विशिष्ट उद्दिष्टासह संपूर्ण भारतात अंगणवाड्या स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. I C D S कार्यक्रम सुरुवातीला एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये कुठेतरी संपूर्ण भारतातील चार हजार आठशे एक्क्याण्णव अंगणवाडी केंद्रामध्ये सुमारे तेहतीस प्रकल्पामध्ये पायल पायलट प्रकल्प म्हणून सुरुवात करण्यात आला. या लॉन्चिंगमुळे उत्साहवर्धक परिणाम मिळाला मिळाले आणि म्हणूनच तेव्हापासून हे उपक्रम देशातील सर्व विकास गट, गावे आणि प्रमुख झोपडपट्ट्यापर्यंत विस्तारित करण्यात आले आहेत. तर या हे हे सर्व या निवेदनमध्ये इंग्लिशमध्ये आहे, ते ट्रान्सलेट करून दाखवतोय तुम्हाला. तर दुसरं आहे, अंगणवाडी सेविकांना मानधन दिले जाते आणि त्यांना मानधन दिले जाते. बघा, अंगणवाडी जे कर्मचारी आहेत त्यांना मानधन दिले जाते. सरकार त्यांना नियमित कामगार म्हणून वागवण्यास तयार नाही. अंगणवाडी सेविकांना केंद्र सरकारकडून चार हजार पाचशे रुपये आणि त्यांच्या मदतनीसांना दोन हजार दोनशे पन्नास रुपये दिले जातात. दोन हजार सतरापासून सरकारने त्यांचे मानधन वाढवले नाही. जर जीवना जीवनावश्यक आवश्यक वस्तूची किमती प्रचंड वाढल्या आहेत. जरी त्यांची ड्युटी चार पॉईंट पाच तास आहे, प्रत्यक्षात वर्षातील तीनशे दिवस आठ तास काम आहे. त्यांना महागाई भत्ता आणि P F, E S I E S I S pension इत्यादी इतर सामाजिक कल्याणकारी फायदे दिले जात नाही. त्यांना बंधुआ कामगार म्हणून वागवले जाते. anganwadi sevika गेल्या अनेक दशकापासून सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा, सरकारी क कामाचे प्रमाण आणि भत्ते इत्यादी का मागण्यासाठी एकत्र आंदोलन करीत आहेत. भारत सरकारने त्यांच्या मागण्या मान्य न केल्यामुळे अंगणवाडी सेवकांच्या संघटनांनी त्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी न्यायालयीन अधिकाऱ्याकडे धाव घेतली आहे. तर बघा, या ठिकाणी लक्ष द्यायचं ताईनो, काय म्हटलं याची, भारत सरकारने त्यांच्या मागण्या मान्य न केल्यामुळे अंगणवाडी सेविकांनी काय संघटनांनी काय केले, त्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी न्यायालयीन न्यायालय अधिकाऱ्याकडे धाव घेतली आहे.
तिसरा, ग्रॅज्युटीचा हक्क. दोन हजार बावीसमध्ये अंगणवाडी सेविकांनी ग्रॅज्युटीच्या मागणीसाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले की anganwadi sevika या मानद कामगार नाहीत. मानद शब्दाचा वापर anganwadi sevika आणि अंगणवाडी सेविकांच्या दर्जाचे निर्धारण करीत नाही. दोन हजार बावीसच्या खटल्या क्रमांक एकतीस त्रेपन्नमध्ये सर्वोच्च न्यायालयाने असा निकाल दिला की दोन हजार तेराच्या कायद्यातील तरतुदी आणि I R T E कायद्याच्या कलम अकरानुसार अंगणवाडी केंद्रे देखील वैधानिक कर्तव्य पार पाडतात. म्हणून अंगणवाडी महिला आणि अंगणवाडी महिला देखील या कायद्यानुसार व वैधानिक कर्तव्य पार पाडतात. दोन हजार तेराच्या कायद्याच्या अंमलबजावणी आणि त्यांच्या अंतर्गत तयार केलेल्या नियमाच्या पार्श्वभूमीवर अंगणवाडी केंद्र सरकारच्या विस्तारित भाग बनली आहे. संविधानाच्या कलम सत्तेचाळीस अंतर्गत परिभाषित केलेल्या राज्याच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी अंगणवाडी केंद्राची स्थापन करण्यात आली आहे. असे सुरक्षितपणे म्हणता येईल की अंगणवाडी महिला आणि अंगणवाडी महिलांची पदे ही वै वैधानिक पदे आहेत. चौथा आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की anganwadi sevika आणि त्यांच्या मदतनीसांना ग्रॅज्युटी पेमेंट कायद्याच्या तरतुदीनुसार ग्रॅज्युटी मिळण्याचे अधिकार आहे. तीन वर्ष तीन वर्ष उलटून गेले असली तरी देशातील राज्याचे सर्वोच्च न्यायालयाच्या वरील निर्णयाची अंमलबजावणी केलेली नाही. कृती समिती भारत सरकार सरकारला विनंती करते की त्यांनी वरील निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी सर्व राज्यांना सूचना जारी करण्यात या कराव्यात असं या निवेदनामध्ये म्हटलं आहे. पाचवा मुद्दा, कायमस्वरूपी हक्क. गुजरात उच्च न्यायालयाने विशेष दिवाणी अर्ज क्रमांक एक्क्याऐंशी चौसष्ट दोन हजार चोवीसचे न्यायाधीश माननीय न्यायमूर्ती श्री निखिल एस करियल यांनी असा निर्णय दिला आहे की anganwadi sevika आणि मदतनीस हे सरकारचे वैज्ञा वैधानिक कर्मचारी आहेत, कारण त्यांची नियुक्ती शिक्षण हक्क आणि अन्न सुरक्षा कायद्याच्या तरतुदीनुसार आणि स संविधानाच्या कलम सत्तेचाळीसचे पालन करून केली जाते. भारत सरकार त्यांना सरकारी सेवेत सामावून घ्यावे आणि अंगणवाडी सेविकांना तृतीय श्रेणीचे वेतन आणि मदतनीसांना चतुर्थ श्रेणीचे वेतन द्यावे. गुजरात न्यायालयाने केंद्र सरकार आणि राज्य सरकारला anganwadi sevika आणि मदतनीस यांच्या सामावून घेण्याबाबतचा धोरणा धोरणाचा वापर सहा महिन्याच्या आत पूर्ण करण्यात निर्देश निर्देश दिले आहेत. हा निर्णय तो सर्वांना सर्व ताईंना माहीत आहे. तर हे सर्व निवेदनमध्ये लिहिण्यात आलं आहे, त्या इंग्लिश इंग्लिशमध्ये लिहिण्यात आलं आहे. कृती समितीने सर्व त्या निवेदनमध्ये सर्व हे इंग्लिशमध्ये टाईप केलं आहे. अंतिम निर्णय होईपर्यंत माननीय न्यायालयाने अंगणवाडी सेविकांना सरकारी वेतन श्रेणी किमान दराने वेतन देण्याचे निर्देश दिले आहे. ताईनो, तुम्ही बोर होणार आहे. बघा, हे सर्व जा तुम्हाला माहिती हवी असेल त्या प त्या निवेदनमध्ये काय काय दिले तर बघा, हे मी सर्व मराठीमध्ये ट्रान्सलेट करून देते. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्हाला असं वाटत असेल, बोरिंग वाटत असेल तर काय हरकत नाही, व्हिडिओ स्किप करू शकता किंवा व्हिडिओ तुम्ही स्किप करून बघू शकता. तर बघा, मी तुमच्या माहितीसाठी त्या पत्रामध्ये प्रत्येक ताईला इंग्लिशमध्ये समजत नाही, काही ताईंना समज समजत असेल, काही ताईंना समजत नाही, तर म्हणून मी हे निवेदनामध्ये काय म्हटले आणि पूर्ण भारतातून जेवढे राज्य आहे ज्या ठिकाणी अंगणवाडी संघटना जे पदाधिकारी आहेत त्यांचं एकत्र येऊन हे सर्व भारत सरकारला हे या ठिकाणी निवेदन देत आहेत. सहा, पूरक पोषण दर दर वाढवा. पूरक पोषण कार्यक्रमाद्वारे विविध प्रकारे अन्न पुरवले जाण्याची अपेक्षा, जसे की खिचडी, पुलावा, रसिया रसी रसिवा आणि रवा पुडिंग असे गरम शिजवले जेवण गर्भवती आणि स्त स्तनपान देणाऱ्या माता स देणाऱ्या माता आणि मुलांना कोरडे सीधा अंडी अंडी खाणाऱ्या मुलांसाठी आणि गर्भवती आणि स्तनदा मातांना देणाऱ्या मातांसाठी उकळलेली अंडी, अंडी न खाणाऱ्या मुलांसाठी आणि गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या मातांसाठी सोयाबीन सकाळच्या नाश्ता. एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या पूरक पोषण कार्यक्रम एस एन ए पी अंतर्गत प्रति लाभार्थी प्रदान केलेली रक्कम लाभार्थ्यांच्या श्रेणीनुसार मुले सहा ते बहात्तर महिने प्रतिदिन आठ रुपये, गर्भवती महिला आणि स्त स्तनपान देणाऱ्या माता प्रतिदिन नऊ ते पन्नास रुपये, तीव्र कुपोषित मुले प्रतिदिन बारा रुपये. हा कार्यक्रम वर्षातील तीनशे दिवसासाठी पूरक पोषण प्रदान करतो. प्रदान केलेल्या अन्नाचे प्रमाण लाभार्थ्यांच्या वयावर आणि पौष्टिक स्थितीवर अवलंबून असते. जसे की झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुले दररोज पाचशे कॅलरीज ऊर्जा आणि बारा ते पंधरा ग्रॅम प्रथिने, गर्भवती महिला, स्तनपान देणाऱ्या माता आणि किशोरवयीन मुलींना दररोज सहाशे कॅलरीचा ऊर्जा आणि अठरा ते वीस ग्रॅम प्रथिने, तीव्र कुपोषित मुले दररोज दररोज आठशे कॅलरीचा ऊर्जा आणि वीस ते पंचवीस ग्रॅम प्रथिने. आम्ही ज असे सादर करतो की दोन हजार सतरापासून एस एन एम पीच्या वरील नमूद केलेल्या दरामध्ये कोणताही बदल झालेला नाही. दोन हजार सतरा नंतर आवश्यक अन्नपदार्थाच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. ग्राहक किमती निर्देशांक दोन हजार सोळामध्ये दोनशे सत्त्याऐंशी होता, तो दोन हजार चोवीसमध्ये चारशे पाचवर पोचला आहे. मानवी विकास निर्देशांकात भारताच्या जागतिक क्रमावरील एकशे चौतीसवा क्रमांक आहे, तर उपासमार निर्देशांक एकशे पाचवा क्रमांक आहे. जून दोन हजार चोवीसपर्यंत भारतात सहा वर्षाखालील सुमारे आठ पॉईंट सत्तावन्न कोटी मुलांचे मापन करण्यात आले आणि त्यापैकी पस्तीस मुले वाढवण्यात अडथळा निर्माण झाला आहे. तर बघा, ठिकाणी सतरा टक्के मुले कमी वजनाची होती आणि सहा टक्के मुले वाया वाया गेली. बालमृत्यूचे प्रमाण चिंताजनकपणे वाढवले आहे. लाभार्थ्यांना आवश्यकता असलेले कॅलरीज पुरवण्यासाठी नाश्ता आणि जेवण देण्यासाठी एस एन पीचा दर वा दर चार वेळा सुधारित करणे आवश्यकता आहे, असे आम्ही सादर करतो. म्हणून आम्ही भारत सरकारला देशातील मुलांचे कुपोषण कमी करण्यासाठी वरील दर वाढवण्याची विनंती करतो. सातवा, चेहऱ्याची ओळख. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्र्यांनी take home ration T H आरचे चेहऱ्याची ओळख सुरू करण्याची घोषणा केली.
अंगणवाडी सेविकांनी नेटवर्क कनेक्टिव्ह कनेक्टिव्हिटी आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन वापरण्यासाठी पुरेसे प्रशिक्षण यातील समस्येचे कारण दे देत नवीन प्रणालीबद्दल चिंता व्यक्त केली. आम्ही सादर करतो की बहुतेक राज्यांनी अंगणवाडी सेविकांना मोबाईल सेट प्रदान केले नाहीत. बहुतेक पालकाकडे एकापेक्षा जास्त मोबाईल सेट नाहीत. पुरुष पालकाकडे मोबाईल सेट असू शकतो, परंतु ते टी एच आर वितरणाची वेळी जवळच्या परिसरात किंवा घरापासून दूर असले असलेल्या दुर्गम भागात कामासाठी बाहेर असू शकतात आणि त्यामुळे पालकांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबर नसताना चेहरा ओळखण्यासाठी ओ टी पी क्रमांक देता येत नाही. महिन्याच्या एक आणि पंधराव्या दिवशी टी एच आर प्रदान करणे आवश्यकता आहे, परंतु अधिक अधिक अधिकाऱ्याकडून हा नियम लागू केला जात नाही. अडचणी लक्षात घेता आम्ही सरकारला चेहरा ओळखण्याच्या नियमामध्ये योग्य बदल करण्याची विनंती करत करतो. आठवा मुद्दा, आम्ही सरकारला विनंती करतो की वरील दोन निर्णय म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या ग्रॅज्युएटीच्या बाबत दिवाणी अर्ज क्रमांक एकतीस त्रेपन्न दोन हजार बावीस आणि गुजरात उच्च न्यायालयाचे दिवाणी अर्ज क्रमांक एकतीस त्रेपन्न दोन हजार बावीसमध्ये दिलेल्या निकाल देशभरातील अंगणवाडी सेवकांच्या कायमस्वरूपीच्या संबंधात तात्काळ एक एक्क्याऐंशी चौसष्ट दोन हजार चोवीस लागू करावा असं म्हटलं आहे. म्हणून आम्ही केंद्र सरकारला विनंती करतो की त्यांनी राज्य सरकारला वर वर नमूद केलेल्या निकालाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश द्यावा असे या निवेदनामध्ये म म्हटलं आहे. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेता येईल. व्हिडिओ मी लाँग होणार आहे, सुरुवातीमध्ये बोललो होतो, व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण बघा. सर्व मी जे निवेदनमध्ये लिहिलं आहे तेच तुम्हाला ट्रान्सलेट करून दाखवतो या ठिकाणी. नववा मुद्दा, आम्ही पुढे विनंती करतो की निर्णयाच्या तारखेपासून सहा महिन्याच्या आत धोरण तयार करण्याची प्रक्रिया पूर्ण करावी आणि दरम्यान माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार anganwadi sevika आणि मदतनीसांना वर्ग तीन ते वर्ग चारचे वर्ग चारच्या किमान दराने वेतन द्यावे असे मागणी करत आहोत. दहावा आहे, देशातील मुलांचे कुपोषण कमी करण्यासाठी आवश्यक वस्तूच्या वाढलेल्या किमतीचे लक्षात घेऊन एस एन पीचे दर वाढवण्याची आम्ही भारता भारत सरकारला विनंती करतो. अकरा मुद्दा आहे, आम्ही भारत सरकारला ए डब्ल्यू डब्ल्यू आणि ए डब्ल्यू एचने व्यक्त केलेल्या चिंता लक्षात घेऊन चेहरा ओळखण्यासंबंधीच्या नियमामध्ये बदल करण्याची आणि सुधारणा करण्याची विनंती करतो. आम्ही पुढे विनंती करतो की अंगणवाडी सेवकांना ब्रँडेड आणि अँड्रॉइड मोबाईल सेट देण्यात यावे. बारावा मुद्दा आहे, भारताचे पंतप्रधान आणि महिला आणि बालविकास मंत्री यांना विनंती आहे की त्यांनी अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या प्रतिनिधींना वरील बाबीवर चर्चा करण्यासाठी वेळ द्यावा. जर अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला वरील बाबीवर चर्चा करण्यासाठी वेळ दिला गेला नाही आणि वरील निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही तर कृती समिती वीस दोन बघा आता या ठिकाणी लक्षात घ्यायचं तर बघा.
अंमलबजावणी झाली नाही तर कृती समिती वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी जंतर मंतर नवी दिल्ली येथे संसदेवर निर्देश करेल असं या निवेदनामध्ये म्हटलं आहे. तर बघा, हे सर्व या ठिकाणी निवेदनामध्ये मध्ये म्हटलं आहे अंगणवाडी कर्मचारी संघटना आणि हे सर्व राज्यामधून सर्व या निवेदनामध्ये सर्वांचे सिग्नेचर आहे. त्या ठिकाणी या निवेदनामध्ये असं म्हटलं आहे की जे मागणी आहे आणि काही जे गुजरात सरकारने गुजरात उच्च न्यायालयाने जे निर्णय दिला आहे त्या पद्धतीने आम्हाला लवकरात लवकर शासनामध्ये सामावून घ्यावा आणि असे या निवेदनामध्ये म्हटलं आहे. आणि नाही जर हे सर्व प्रोसेस नाही केली तर सर्व संघटना अंगणवाडी संघटनांनी सर्व एकत्र येऊन दिल्ली येथे ज जंतर मंतर नवी दिल्ली येथे संसदेवर निर्देश करेल आंदोलन करणार आहेत. तर वीस दोन दोन हजार पंचवीसला हे सर्व प्रोसेस जे निवेदनमध्ये म्हटलं आहे, जे मागणी केली हे पूर्ण झाले नाही तर या मागण्या पूर्ण करण्यासाठी वीस दोन दोन हजार पंचवीसला जंतर मंतर येथे नवी दिल्ली येथे संसदेवर निर्देशन केले जाणार आहेत असं या पत्रामध्ये सर्व इंग्लिशमध्ये दिले ते सर्व आपल्याला बघायला मिळा मिळालं. तर thank you sincerely Akhil Bharatiya अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. बघा या ठिकाणी कोणाकोणाची सिग्नेचर आहे. एम एस पाटील महाराष्ट्राचे आहे, नीलम पांडे उत्तर प्रदेश, कुमारी गीता बिहारचे आहे, बालमुंद बालमुंद सिंह झारखंड, हे सर्व पदाधिकारी आहे अंगणवाडी संघटनेचं त्यांचे सिग्नेचर आहे. अशोक सिंह झारखंडचे आहे, गीतांजली मौर्य उत्तर प्रदेश आणि क कमलेश देवी हरियाणा, शाहिद खान राजस्थान आणि सुभद्रा ठाकूर हिमाचल प्रदेश, रामेश्वरी मेसराम मध्य प्रदेश आणि चंपाबेन परमार गुजरात, सुशीला खरी उत्तराखंड आणि पार्वती यादव छत्तीसगड आणि दत्ता देशमुख महाराष्ट्र आणि रूपा गोंगाई आसाम. हे व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे हे संघटना आहे, त्यांचे पदाधिकाऱ्याचे हे सर्व नाव आहेत. यांचे सर्व या पत्रामध्ये सर्वांचं या ठिकाणी सिग्नेचर देण्यात आले. जसं तुम्हाला मी हे बघा, हे इंग्लिशमध्ये आहे, हे निवेदन आहे. या निवेदनमध्ये हे सर्वांचं सर्व राज्यामध्ये जे अंगणवाडी पदाधिकारी अंगणवाडी संघटनेचे कर्म पदाधिकारी आहेत त्यांची सिग्नेचर आहे या ठिकाणी. आता हे पत्र आहे, हे पत्र प्रत्येक ताईंनी पाहिलं असेल की या पत्रामध्ये काय देण्यात आले. तर बघा, काही ताईंना समजत असेल इंग्लिशमध्ये, काही ताईंना समजत नसेल, म्हणून मी हा पत्र हा निवेदन मी या ठिकाणी मराठीमध्ये ट्रान्सफर ट्रान्सलेट केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी अपडेट मी देत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.